नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बॅराझाईड ह्या अळीनाशकाबद्दल माहिती बघितली, ज्यामध्ये की कंटेंट होते आपले नोवालुरान 5.25% प्लस इमामेक्टिन बेन्झोएट 0.9% SC फॉर्म्युलेशनमध्ये. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ बघू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वेळेस अळीनाशक बदलून बदलून जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला उत्तम दर्जाचं रिझल्ट बघायला मिळणार आहे. जसं आपण कीटकनाशक बदलतो, बुरशीनाशक बदलतो, तसंच आपण अळीनाशक देखील प्रत्येक वेळेस बदलणं गरजेचे आहे. इमामेक्टिन या फवारणीला फवारल्यानंतर पुढच्या फवारणीला प्रोपेक्स सुपर, त्यानंतर परत एकदा शेतकरी इमामेक्टिन बेन्झोएट हेच फवारत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण हे अळीनाशकाच्यावर व्हिडिओ बनवणं सुरू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आदामाचंच एक प्लेथोरा नावाचं इन्सेक्टिसाइड आहे, ज्यामध्ये की नोवालुरान 5.25% आहे, प्लस त्यासोबत आपल्याला इंडोक्झा कार्ब 4.5% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतं. नुवालुरान जो घटक आहे तो आपल्याला उत्तम दर्जाचं अळी नियंत्रण मिळवून देतो. ते कसं, तर हे एक IGR स्वरूपात मिळणारं इन्सेक्टिसाइड आहे. IGR म्हणजे इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर, जे की आळ्यांची पुढील पिढी निर्माण होण्यापासून रोखत असतं आणि पुढील पिढी जर निर्माण झाली नाही तर नक्कीच आळ्यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये, कपाशीमध्ये, कुठल्याही पिकामध्ये आपल्याला कमी प्रमाणात बघायला मिळणार आहे. शेतकरी मंडळी, यासोबतच आपल्याला यामध्ये कॉन्टॅक्ट ॲक्शन आहे, जी की आळींना ताबडतोब मारण्याचं, स्पर्श झाल्याबरोबर मारण्याचं काम करत असतं. शेतकरी मंडळी, आपली दादालाड पद्धतीची ही कपाशी आहे. उत्तम दर्जाची पातेधारणा, फुलधारणा झालेली आहे. 2 खत आणि 2 फवारणी झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये इंडोक्झा कार्ब एक घटक आहे, जो की आपल्याला नॉन सिस्टेमिक कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइडमध्ये बघायला मिळतो, ज्याचे आपल्या पिकामधील आळ्यावर स्टमक ॲक्शन, नॉकडाऊन ॲक्शन म्हणजे स्पर्शजन्य, स्पर्श होताच आळीला मारण्याचं काम इंडोक्झा कार्ब करत असतं. त्यासोबतच आपल्याला नर्वस सिस्टम डाऊन करून, ब्रेक करून आळ्यांना मारण्याचं काम देखील इंडोक्झा कार्ब करताना बघायला मिळतं. तर शेतकरी मंडळी, आपण प्रत्येक फवारणीमध्ये आळीनाशक बदलून बदलून फवारल्याने आपल्याला नक्कीच खूप चांगला फायदा बघायला मिळणार आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये बॅरेझाईड बघितलं, या व्हिडिओमध्ये आपण प्लेथोरा, आदामाचं प्लेथोरा जे आहे ते इन्सेक्टिसाइड बघत आहोत. आपल्याला दुसऱ्या कंपनीचं जर याच कंटेंटचं आळीनाशक मिळालं तर आपण ते वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलला आणखी जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.